गुड मॉर्निंग मुलांनो, शुभ सकाळ. अर्थशास्त्र इयत्ता अकरावी हा विषय आज आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि प्रकरण क्रमांक दोन पैसा आज आपण सुरुवात करणार आहोत. यामधील वस्तुविनिमय हा उपघटक आज आपण अभ्यासणार आहोत. प्रस्तावना. मानव हा बुद्धिमान प्राणी आहे. पैशाचा शोध हा जगातील अनेक महत्त्वपूर्ण व मूलभूत शोधांपैकी एक आहे. क्राउथर यांच्या मते ज्ञानाच्या प्रत्येक शाखेत काही मूलभूत संशोधन असते. उदाहरणार्थ विज्ञानात अग्नीचा शोध, यांत्रिक शास्त्रात चाकाचा शोध इत्यादी. पैशाचा शोध हा असाच एक महत्त्वपूर्ण शोध असून त्याने मानवाच्या आर्थिक आयुष्यात क्रांतिकारक बदल घडवून आणले आहेत. पैशांद्वारे विविध वस्तू व सेवांची खरेदी विक्री करता येते. पैशामुळे गरजांचे समाधान होते. आधुनिक अर्थव्यवस्था पैशावर अवलंबून आहे. दैनंदिन व्यवहारात पैसा हा वस्तू विनिमयातील समस्या दूर करतो. पैशाचं महत्त्व पहा. मानव बुद्धिमान प्राणी आहे आणि पैशाचा शोध अतिशय महत्त्वाचा आहे, मूलभूत शोध आहे हा. क्राउथर हे अर्थशास्त्रज्ञ असं म्हणतात की प्रत्येक ज्ञानाच्या शाखेत मूलभूत संशोधन असतं. जसं विज्ञानामध्ये अग्नीचा शोध महत्त्वाचा आहे, यांत्रिक शास्त्रात चाकाचा शोध महत्त्वाचा आहे, तसा शोध पैशाचा आहे, महत्त्वपूर्ण शोध आहे. माणसाच्या आर्थिक आयुष्यात क्रांतिकारी बदल घडवून आणलेले आहेत. पैशाद्वारे विविध वस्तू व सेवांची खरेदी विक्री करता येते, म्हणजे पैसे देऊन वस्तू घेता येते, याचा अर्थ पैशाचं रूपांतर वस्तूत करता येतं आणि विक्री पण करता येते. वस्तू विकून त्या वस्तूचं रूपांतर पैशात करता येतं. त्यामुळे माणसाच्या गरजा भागतात, त्याला समाधान मिळतं आणि आजची अर्थव्यवस्था तर पैशावरच आधारित आधारित आहे. आपल्या दैनंदिन व्यवहारात वस्तू विनिमयातील समस्या दूर करतो, म्हणजे आपण वस्तू देणं घेणं करण्यापेक्षा पैसा अतिशय सोयीस्कर आहे. पाहूया आपण आता वस्तू विनिमय म्हणजे काय. वस्तूच्या बदल्यात वस्तू देणे घेणे म्हणजे वस्तू विनिमय होय. एक वस्तू द्यायची आणि त्याच्या बदल्यात दुसरी वस्तू घ्यायची, त्याला वस्तू देणे घेणे म्हणतात. आजच्या काळामध्ये असा प्रकार तुम्हाला दिसेल की जुने कपडे देऊन त्यावर भांडी विकत घेतली जातात.
पहा, वस्तू विनिमयाचं एक उदाहरण. एक वस्तू घ्यायची आणि दुसरी वस्तू द्यायची. वस्तू विनिमयात येणाऱ्या अडचणी पाहूया आपण. कोणकोणत्या अडचणी येतात वस्तू देण्या घेण्यामध्ये? एक, दुहेरी संयोगाचा अभाव. गरज जी आहे त्याचा दुहेरी संयोगाचा अभाव. दोन, मूल्याच्या सामायिक मापदंडाचा अभाव. तीन, वस्तूंचा साठा करण्यात अडचण. चार, विभाज्यतेची अडचण म्हणजे भाग करणं, त्याच्यामध्ये अडचण. आणि शेवटी पाच, विलंबित देणी देण्यातील अडचण म्हणजे विलंबित देणी याचा अर्थ कर्जाऊ देणं घेणं करण्यामध्ये अडचण. पाहूया अडचणी सविस्तरपणे आपण अभ्यास करूया. एक, गरजांच्या दुहेरी संयोगाचा अभाव. वस्तुविनिमय व्यवस्थेची मुख्य मर्यादा म्हणजे गरजांच्या दुहेरी संयोगाचा अभाव होय. उदाहरणार्थ, अ व्यक्तीकडे कापड आहे, त्या बदल्यात त्याला तांदूळ हवा आहे. ब व्यक्तीकडे तांदूळ आहे, पण त्याला अ व्यक्तीकडून कापड नको आहे. यामध्ये दुहेरी संयोगाचा अभाव असल्याने वस्तू विनिमय शक्य नाही. म्हणजे ज्या दोन व्यक्तींच्या मध्ये वस्तू विनिमय होणार आहे त्यांना एकमेकांच्या वस्तू हव्या असतील तरच वस्तू विनिमय होईल. जर नको असेल एखाद्याला एखादी वस्तू तर व्यवहार होणे अशक्य आहे. दुसरी अडचण, मूल्याच्या सामायिक मापदंडाचा अभाव. वस्तुविनिमय पद्धतीत वस्तूचे मूल्य मोजण्यासाठी प्रमाणित मापकाचा अभाव होता. उदाहरणार्थ, दोन लिटर दुधाची तुलना दोन किलो तांदळाबरोबर करता येत नाही. म्हणजे किती लिटर दूध तर किती किती किलो तांदूळ किंवा किती प्राणी असं प्रमाण ठरवता येत नव्हतं. म्हणजे एक सामायिक मापदंड किंवा मोजमाप करण्यासाठी साधन नव्हतं. ही सुद्धा वस्तू विनिमयातली मोठी अडचण. तीन, वस्तूंचा साठा करण्यातील अडचण. भविष्याच्या उपभोगासाठी वस्तू साठवणे गरजेचे असते, परंतु नाशवंत वस्तूंचा साठा करणे अवघड होते. उदाहरणार्थ दूध, अंडी, मासे, भाजीपाला इत्यादी अशा वस्तू साठवणं कठीण. तसेच जागेच्या अभावामुळे अवजड वस्तू साठवणे कठीण होते. नाशवंत वस्तू साठवणं तर अशक्यच आहे. आणि पैसा म्हणून त्या काळामध्ये, जुन्या काळात समजा शंख शिंपले, पिसेल, काहीतरी धातूंचे तुकडे वगैरे जर वापरत असतील किंवा चमकणारे दगड, तर हे साठवणं खूप कठीण आहे. अवजड वस्तू जागेच्या अभावामुळे साठवणं कठीण, म्हणून वस्तूंचा साठा करण्यात मोठी अडचण निर्माण होत होती. पुढची अडचण आहे क्रमांक चार, वस्तूच्या विभाज्यतेची अडचण. विभाग करणे, भाग करणे.
प्राणी, घर इत्यादींचे छोट्या भागात विभाजन करणे गैरसोयीचे होते. त्यामुळे एका वस्तूचा दुसऱ्या वस्तूशी विनिमय करणे अवघड होते. उदाहरणार्थ अ या व्यक्तीकडे गव्हाचे पोते आहे, त्याला विनिमयात शेळी हवी आहे. ब या व्यक्तीकडे शेळी आहे, त्याला गव्हाचे अर्धेच पोते हवे आहे. अशा वेळेस गव्हाचे अर्धे पोते असे विभाजन करणे शक्य आहे, परंतु जिवंत शेळीचे विभाजन करणे शक्य नाही. विभाज्यतेची अडचण निर्माण झाल्यामुळे विनिमय होऊ शकत नाही. म्हणजे प्राणी आणि वस्तू यांच्यामध्ये विभाज्यता करण्यामध्ये अडचणी निर्माण होतात किंवा भाग निर्माण करणं अशक्य आहे. पुढची अडचण आहे क्रमांक पाच, विलंबित देणी देण्यातील अडचण, कर्ज देण्या घेण्याच्या व्यवहारात अडचण. विलंबित देणी म्हणजे भविष्यातील देणी व कर्जाची परतफेड होय. परंतु वस्तू विनिमयात वस्तुरूपाने कर्ज परत करणे हे अवघड होते. उदाहरणार्थ भविष्यात नाशवंत वस्तूंची त्याच स्वरूपात परतफेड करणे अवघड होते. नाशवंत वस्तू साठवून काही काळाने देता येऊ शकत नाही. तसेच प्राणीसुद्धा ज्या अवस्थेत घेतलेले आहेत त्या अवस्थेत परत देता येऊ शकत नाहीत. म्हणजे विलंबित देणी देण्यात ही मोठी अडचण निर्माण झालेली होती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा आणि तुम्हाला अर्थशास्त्र विषयात येणाऱ्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये लिहा. अभ्यासासाठी शुभेच्छा.